मंत्री धनंजय मुंडे यांची पाठराखण करणं मात्र चांगलंच महागात पडलं आहे, ते म्हणजे महंत नामदेव शास्त्री महाराजांना, कारण की त्यांचे आता ठराविक कार्यक्रम देखील रद्द होत चालले आहेत, कारण की लोकांमध्ये नाराजगी पसरली आहे, कारण की आरोपीला पाठरा पाठराखण केल्याचा त्यांच्यावर दावा देखील होत आहे. कारण की धनंजय मुंडे यांच्या भेटीनंतर नामदेव शास्त्री यांनी मुंडे यांच्यावर होत असलेल्या आरोपाबद्दल भाष्य केलं आणि भगवानगड भक्कमपणे धनंजय मुंडे यांच्या पाठीशी असल्याचा दावा देखील शास्त्री यांनी के सांगितला. नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडेची बाजू घेतल्यामुळे हा वाद निर्माण झाला. या वादावर आता महंत नामदेव शास्त्री यांनी प्रतिक्रिया दिली असून मी हत्येचं समर्थन केलं नाही, तसेच वारकरी संप्रदाय हत्येचं समर्थन करतो हे समजणे म्हणजे बुद्धीचं लहानपण आहे असं ते यावेळी म्हणाले. तसंच भगवानगड हत्येला समर्थन करतो असं समजणाऱ्यांनी मी दुर्बुद्धी समजतो असं नामदेव शास्त्री यावेळी म्हणाले.